प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराने वेधले मतदारांचे लक्ष. दिग्रस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये उमेदवार म जाफर अ गनी यांच्या जोरदार प्रचाराने मतदारांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या निवडणूक यशाचे स्पष्ट संकेत मिळत. प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराने वेधले मतदारांचे लक्ष. दिग्रस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये उमेदवार मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या जोरदार प्रचाराने मतदारांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या निवडणूक यशाचे स्पष्ट संकेत मिळत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. प्रचार फेरीदरम्यान मुस्लिम बहुल समाजासह इतर समाजातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. विविध समाजातील मतदारांनी मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त करत खुला पाठिंबा दर्शविला. विशेषतः युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या सहभागामुळे प्रचाराला अधिकच बळ मिळाले. या निवडणुकीत विडा व कणीस या चिन्हाला मत देण्याबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून या चिन्हाला मोठ्या प्रमाणावर मत मिळणार असल्याच्या चर्चा प्रभागात सुरू आहे. प्रचारादरम्यान नागरिकांनी स्वतःहून प्रचारात सहभागी होत घोषणा दिल्याने परिसरात चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. डफडीच्या गाण्यावर रंगलेल्या प्रचार फेरीने संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. पारंपरिक व लोकसंगीताच्या तालावर झालेल्या प्रचारामुळे गल्लीबोळात गर्दी उसळली आणि प्रचारात अक्षरशः धुराळा उडाला. या जोरदार प्रचारामुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबे दणाणल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. एकूणच प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराची हवा निर्माण झाली असून मतदानाच्या दिवशी याचा थेट परिणाम निकालावर दिसून येईल, असा विश्वास त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे. चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. प्रचार फेरी दरम्यान मुस्लिम बहुल समाजासह इतर समाजातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. विविध समाजातील मतदारांनी मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त करत खुला पाठिंबा दर्शविला. विशेषतः युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या सहभागामुळे प्रचाराला अधिकच बळ मिळाले. या निवडणुकीत विडा व कणीस या चिन्हाला मत देण्याबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून या चिन्हाला मोठ्या प्रमाणावर मत मिळणार असल्याच्या चर्चा प्रभागात सुरू आहेत. प्रचारादरम्यान नागरिकांनी स्वतःहून प्रचारात सहभागी होत घोषणा दिल्याने परिसरात चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. डफडीच्या गाण्यावर रंगलेल्या प्रचार फेरीने संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. पारंपरिक व लोकसंगीताच्या तालावर झालेल्या प्रचारामुळे गल्ली बोळात गर्दी उसळली आणि प्रचारात अक्षरशः धुराडा उडाला. या जोरदार प्रचारामुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबे दणाणल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. एकूणच प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांच्या प्रचाराची हवा निर्माण झाली असून मतदानाच्या दिवशी याचा थेट परिणाम निकालावर दिसू येईल असा विश्वास त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता आहो आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभा आहो. तरी या वार्डात मला जनतेने माझी निशाणी आहे इळंबी, या बोध चिन्हावर शिक्का मारू मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढी मी विनंती करतो.
क्रमांक दोनचे उमेदवार मोहम्मद जाफर भाई आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे विळा ओंबी या चिन्हावर उभे राहिलेले आहेत आणि या नगरामध्ये आम्ही आज आपल्या समोर प्रचाराकरिता आलेलो आहोत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ध्येय आणि धोरण आपल्या समोर यावे आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत त्यांचे विचार पोहोचावे या निमित्तानं आपण आपल्या नगरामधून एक आमचा कम्युनिस्ट पार्टीचा उमेदवार जावेद भाई उपस्थित केलेला आहे, जाफर भाई उभा केलेला आहे. त्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं कशासाठी, तर भारतीय कम्युनिस्ट पक्षी पार्टी हे गरिबांचं नेतृत्व करते, शोषितांचं नेतृत्व करते. शोषितांचं या राज्यावर सत्ता यावी, गरिबांच्या या राज्यावर सत्ता यावी, कामगारांची या राज्यावर सत्ता यावी, याकरता ही पार्टी सतत शंभर वर्ष झाले काम करत आहे आणि त्या पार्टीचा आंतरराष्ट्रीय पार्टीचा उमेदवार आपल्या वार्ड नंबर दोन मधून उभा केलेला आहे. या नगरामध्ये उभा करण्यासाठी आम्ही एक पार्श्वभूमी तयार केली आहे की या नगरामधूनच आमचा उमेदवार का उभा असावा. त्याचं कारण असं आहे, या उमेदवारामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते लक्षात घ्या मित्र हो, या सरकारनं ज्या उमेदवाराच्या विरोधात एस I T स्थापन केली, ज्या उमेदवाराच्या विरोधात चारशे वीस कलम लावले, असे उमेदवार आमच्या विरोधात उभे आहेत. म्हणजे त्यांनी जनतेला लुटलं नाही, त्याच्यासाठी त्यांच्यावर कलम लागलेले आहेत आणि सरकारनंच त्याला इथं उभे राहा आणि तुम्ही नगरपालिकेत जाऊन जनतेला आणखी लुटा अशा प्रकारचं धोरण त्यांनी आखलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधात आमचा हा उमेदवार जाफरभाई हा गरीबाचा माणूस आहे, गरीबाचं काम करणार आहे. तहसीलमध्ये असो, नगरपालिकेमध्ये असो, जे वेगवेगळ्या धर्माचे जातीचे लोक येतात, गरिबाचे लोक येतात, त्यांचं काम करून देतो हा सेवक आहे आणि त्या सेवकाला आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे वार्ड नंबर दोन मध्ये उभा केलेला आहे.
है वो हमसे तो कोई डर नहीं, धुआं है दो चार दिन का कोई आसमान नहीं, कि सभी का खून मिला है इस देश की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान नहीं.